ना जात ना धर्म, माणुसकी हेच मोठे कर्म. तर नमस्कार मित्रांनो, मी जयेश शेवतकर स्वागत करतो तुमचे Maharashtrachya Kushit या यूट्यूब चॅनलवर. आज आपण भेट देणार आहोत महाराष्ट्रातील एका अशा गावाला ज्याने समाजाला एक मोठा आणि धाडसी संदेश दिला आहे. चला तर मित्रांनो, या गावाचे नाव आहे सौंदळा. आजचे अहिल्यानगर म्हणजेच पूर्वीचे अहमदनगर या जिल्ह्यातील नेवासा तालुक्यातील एक छोटंसं गाव आज संपूर्ण राज्यात एक चर्चेचा विषय बनला आहे. कारण या गावाने एक ऐतिहासिक निर्णय घेतला आहे, तो म्हणजे स्वतःला जातमुक्त गाव म्हणून घोषित करण्याचा. 5 फेब्रुवारी 2026 रोजी झालेल्या ग्रामसभेत गावकऱ्यांनी एकमताने एक ठराव मंजूर केला. या ठरावाचं सूत्र होतं, आमची जात मानव. या एका वाक्यात मोठा संदेश दडलेला आहे. गावाने ठरवलं की आता कोणाचीही ओळख जातीतून नाही तर माणुसकीतून होईल. या ठरावानुसार गावात कोणतीही जातीय प्रथा पाळली जाणार नाही. मंदिरं, विहिरी, शाळा, स्मशानभूमी ही सर्वांसाठी समानपणे खुली करण्यात येतील. कोणत्याही प्रकारचा जातीय भेदभाव सहन केला जाणार नाही. हा निर्णय भारताच्या संविधानातील स्वातंत्र्य, समता, बंधुता या मूल्यांवर आधारित आहे. ग्रामसभेत ठरवण्यात आलं की गावातील प्रत्येक व्यक्ती संविधानाच्या या मूल्यानुसार चालेल. या उपक्रमामागे सामाजिक कार्यकर्ते आणि ग्रामस्थांचा मोठा सहभाग आहे. गावाच्या सरपंचाने सांगितलं की हा छोटा निर्णय असला तरीही समाजामध्ये मोठा बदल घडू शकतो. महत्त्वाची गोष्ट म्हणजे सौंदाळा गाव आधीपासूनच सामाजिक सुधारणांसाठी ओळखले जाते. या गावाने आधीच अनेक प्रगत निर्णय घेतले आहेत. गावात बालविवाहाला बंदी आहे. विधवा पुनर्विवाहाला प्रोत्साहन दिलं जातं. हुंडाबंदी आणि घरगुती हिंसाचाराविरुद्ध ठोस कारवाई केली जाते. मुलींच्या शिक्षणाला प्राधान्य दिलं जातं आणि महिलांना राजकीय प्रक्रियेत सहभागी करून घेण्यासाठी प्रोत्साहन दिलं जातं. म्हणजेच सौंदळा गावाने फक्त बोलूनच नाही तर त्यांच्या कृतीतून करूनही दाखवलं. आजच्या काळात जिथे जात, धर्म आणि राजकारणामुळे समाजात तणाव निर्माण होतो, तिथे एका छोट्या गावाने माणुसकीचा मार्ग निवडला आहे.
हीच खरी सामाजिक क्रांती आपल्याला म्हणता येईल. सौंदाळा गावाचा हा निर्णय इतर गावांसाठी आणि संपूर्ण देशासाठी प्रेरणादायी निर्णय ठरू शकतो. कदाचित बदलाची सुरुवात नेहमी अशा छोट्या गावापासून होत असते. तर मंडळी, तुम्हाला सौंदाळा गावाची ही प्रेरणादायी कथा कशी वाटली ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.